मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकार घेणार निर्णय, निवडणुकीपूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार वाढणार अशी महत्त्वाची बातमी येत आहे. त्या बातमीबद्दलची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात दरवर्षी दोनदा वाढ करते. ही वाढ जुलै आणि जानेवारी महिन्यात महागाई भत्त्याच्या स्वरूपात करण्यात आली आहे. मात्र चालू वर्ष हे निवडणुकीचे वर्ष आहे. निवडणुकीची अधिसूचना येत्या महिन्याभरात येईल. अशा परिस्थितीत केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारक दोन्हीचीही एकूण संख्या 1 कोटी आहे. दोघेही महागाई भत्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. तथापि CPIIWच्या आकडेवरून असे दिसते की यावेळी महागाई भत्त्यात 4% वाढ होऊ शकते. यानंतर एकूण महागाई भत्त्याचा आकडा हा 50% पोहोचू शकतो. सध्या महागाई भत्ता 46% आहे. गेल्या वेळीही महागाई भत्त्यात 4% वाढ झाली होती. सध्या सातव्या वेतन आयोगाअंतर्गत महागाई भत्ता दिला जातो. देशातील 1 कोटीहून अधिक लोकांना किती महागाई भत्ता मिळतो हे देखील सांगूया. DA DR किती वाढू शकतो पहा मित्रांनो. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्याची गणना औद्योगिक कामगारांसाठी CPIW नवीन ग्राहक किंमत निर्देशांकावर आधारित असेल. कामगार मंत्रालयांची शाखा कामगार ब्युरो दर महिन्याला CPIIW data प्रकाशित करते. केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्याची गणना करण्यासाठी एक सूत्र आहे. सातवी CPCDA percent बरोबर 12 महिन्याची ICPIIWची सरासरी, आधारभूत वर्ष 2001 बरोबर 100, गेल्या 12 महिन्यासाठी 261.42 भागीला 261.42 गुणिला 100. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीच्या आधारे पगार मिळवणाऱ्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना हे सूत्र लागू होईल हे लक्षात ठेवा. पगार किती वाढणार पहा मित्रांनो. सर्व सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना महागाई भत्ता आणि महागाई सवलत मिळते. महागाई भत्ता हा सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या पगाराचा एक भाग आहे. त्याचा उद्देश महागाईचा प्रभाव कमी करणे आहे. यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रभावी वेतनात वेळोवेळी सुधारणा केली जाते. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी DA वाढल्याने त्यांना घरपोच पगार वाढतो. हे उदाहरण देऊन समजून घेण्याचा प्रयत्न करूया. जर एखाद्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन हे 53,500 रुपये असेल, अशा स्थितीत 46 टक्क्यानुसार सध्याचा महागाई भत्ता 24,610 रुपये असेल. आता DA 50% वाढल्यास ही रक्कम 26,750 रुपये होईल. याचा अर्थ कर्मचाऱ्यांच्या पगारात 2,140 रुपयांनी वाढ होईल. तर मित्रांनो, पेन्शनधारकांना किती लाभ मिळणार तेही लक्षात घ्या. केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांना लागू होणारी महागाई सवलत DA प्रमाणेच आहे. महागाईचा दिलासाही लवकरच 4 टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे. DR वाढल्याने केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांच्या मासिक पेन्शनमध्ये वाढ होणार आहे. हे उदाहरणादाखल पहा. समजा एखाद्या पेन्शनधारकाला 41,100 रुपये मूळ पेन्शन मिळते आहे आणि 46% DRवर पेन्शनधारकाला 18,906 रुपये मिळतात. जर त्याचा DR हा 50% झाला तर त्याला दरमहा 20,550 रुपये महागाई सवलत म्हणून मिळतील. अशा परिस्थितीत जर लवकरच DAमध्ये 4% वाढ झाली तर त्यांची पेन्शन दरमहा 1,644 रुपयांनी वाढेल. तर मित्रांनो, ही महत्त्वाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.